सुलतानपूर येथील गट नंबर 885 मधील शेतजमीन वाचवण्यासाठी सुरू असलेले प्राणांतिक आमरण उपोषण माननीय तहसीलदार लोणार यांच्या लेखी पत्राने तूर्तास स्थगित. सुलतानपूर येथे आपल्या न्याय हक्कासाठी गट नंबर 885 मधील योग व आयुर्वेद हॉस्पिटल सुपीक व वाहती जमिनीमध्ये न उभारता पडीक जमिनीमध्ये उभारण्यात यावे व भाडेपट्टे देऊन चुकीचा अहवाल देणाऱ्या कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी, या व आदी मागण्या घेऊन सुलतानपूर येथील गट नंबर 885 मधील शेतकरी बांधवांचे सुरू असलेले प्राणांतिक आमरण उपोषण तूर्तास माननीय तहसीलदार पाटील साहेब यांनी वरिष्ठांसोबत चर्चा करून तलाठी यांना स्थळी निरीक्षण करण्याचं पत्र दुरुस्ती देऊन करण्यात येईल असं लेखी आश्वासन देत उपोषण करते बबन ज्ञानू पनाड, हसन खान पठाण, राजहंस जावळे, शुभम पनाड यांना सरबत देऊन उपोषण सोडवले. लेखी पत्र देताना माननीय नामदार तहसीलदार डोळेसाहेब व नागवंशी सामाजिक संघटनेचे सर्वोत्सर्वा नागवंशी संगपाल पनाड, आम्रपाल वाघमारे, अनित्य घेवंदे, भाई कैलास सुखदाने, सोपानदादा देबाजे, प्राध्यापक DS वाघ, सुलतानपूर बीडचे केदार साहेब, जाधव साहेब, डॉक्टर सुखदेव काबळे, ग्रामपंचायत सदस्य अमीरभाई, आसिमभाई, पत्रकार सुरेश मोरे, वसीमभाई, मुगदरभाई, इम्रानभाई, पॅन्थर जाधवभाई, दादाराव पनाड, इरफानभाई, सलीमभाई कुरेशी, किरण पनाड, अतिश पनाड, भूषण जावळे, संदीप गवळी, संदीप साळवे, नामदेव पनाड, अशोक पनाड आदी उपस्थित होते. माननीय तहसीलदार पाटील साहेब यांनी सुलतानपूर तलाठी यांना स्थळी निरीक्षण करण्याचं पत्र न दिल्यास माननीय तहसीलदार साहेब यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात येईल. नागवंशी संघपाल पनाड. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.